तर हाय हॅलो नमस्कार, welcome back to our channel. सगळ्यात आधीच तुम्हाला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर लास्टचा तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की आता गणपती बाप्पा घरी येणार आहेत, तर आता साफसफाईचीच तयारी चाललेली आहे. लास्टच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं मी घरातले सगळे जळमाटे काढलेले आहेत. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे त्या पुढचं क्लिनिंग मी काय काय करणार आहे ते. तर लास्ट जळमाटे काढले त्यामुळे मला खूप त्रास झाला, धुळीची ॲलर्जी असल्यामुळे, त्यामुळे 2 दिवस आराम केला. आता आराम केला, आता पुढची साफसफाई करायची आहे. आता मी सांगितलंच तुम्हाला अनुक्रमे मी बेडरूम, then kitchen आणि मग हॉल साफ करते, कारण हॉलमध्ये जास्त पसारा पण नसतो त्यामुळे. आता बेडरूममध्ये मी काय काय क्लिनिंग करणार आहे ते तुम्हाला सांगणार आहे. तर बेडरूममधले पोटबाळे हे मी लास्ट टाईमच साफ केले होते, ते आता क्लीनच आहे, तेवढे काही घाण नाही झाले, त्यामुळे ते नाही साफ करणार आहे. पण कपाट भरपूर आमचं घाण झालेलं आहे, सो ते साफ करणार आहे. आणि इकडे ड्रेसिंग टेबल आहे तो, तर तेच क्लीन करायचं आहे आज. आता 3 वाजलेत, मग त्यामुळेच जरा उशिरा क्लिनिंगला लागले, कारण फक्त कपाट आणि ड्रेसिंग टेबलच क्लीन करायचं आहे मला. तर आद्या पण इथे झोपलेली, तर ती उठायच्या आधी आपल्याला हे सगळं क्लिनिंग करायचं आहे. आधी मी तुम्हाला दाखवते कपाटाची हालत. तर हे आहे आपलं कपाट, त्याचे आरसे पण खराब झालेले आहेत भरपूर. तर लास्ट मी काल गेले होते बाजारमध्ये, कोलीन आणायचंच विसरले, तर it's okay, नंतर ना साफ करूया. कपाट उघडते, हे बाजूला घेते आधी. बघा कसं झालेलं आहे, म्हणजे साड्या अशा नुसता कोंबल्या गेलेत. खाली तर दाखवणे योग्य पण नाही आहे. माझे सगळे कपडे आहेत. रोज बाहेर जायला लागते शूटसाठी, त्यामुळं कुठला एक ड्रेस काढते कोंबतीये असं झालंय. तर हे सगळं क्लीन करायचं आहे आपल्याला. तर चला, त्या मॅडम झोपलेले आहेत, उठतील. कपाट कितीही क्लीन करा, माझं तर आठवड्यानंतर ना आहे असंच होऊन जातं, कारण आजकाल प्रमोशन शूटसाठी मला सारखं बाहेर जावं लागतं आणि मग ड्रेस इकडे तिकडे होऊनच जातात आणि समजतच नाही, इतके ड्रेस कमी पडत आहेत ना, परत परत ते व्हिडिओमध्ये घालू पण वाटत नाही आता. आता शॉपिंग तर करायचीच आहे, बघूयात नवरात्रीचे, आता नवरात्री आले, नवरात्रीचे कलर बघणार आहे आता यूट्यूबवरती.
सॉरी गुगल सर्च करणार, जे कलर असतील ना ते कलरचे आता ड्रेस घेणार आहे, म्हणजे तेव्हा पण घालायला होतील आणि माझी शॉपिंग पण होऊन जाईल. आता खालची काठपदरच्या साड्या एवढ्या विस्कडल्या नव्हत्या, म्हटलं कशाला टाईम वेस्ट करत बसू, आहे ते तशाच ठेवते आणि वरती बाकीचे जे थोड्याफार विस्कडलेले आहेत ते व्यवस्थित ठेवते. आता गौरी गणपतीसाठी माझं चाललं होतं की आता मी कुठली साडी घालू ते डिसाईड करायचं चाललं होतं. इतक्या साड्या आहेत ना, इतकं कन्फ्युजन होतं. आणि खरं सांगायचं तर मला एक साडी वर्षभरात परत एखाद्या सणाला घालू वाटत नाही, वर्षभरात एकदाच एखादी साडी घालायची. इथं काठपदर साड्या तर लावून घेतले तर म्हणजे घडी वगैरे व्यवस्थित करून ठेवून दिले तर, आणि मला समजत नाही अजून की कुठली साडी कधी घालायची आहे, तरी पण बघूयात. ज्या वाटत आहेत की घालूयात आपण त्या अशा वरती वरती ठेवलेल्या आहेत गणपती गौरीला वगैरे, म्हणजे मी वेअर करणार आहे त्या साड्या. आणि इकडचं आता हे मोकळं झालेलं आहे. इथं ज्या डेली वेअरच्या साड्या म्हणजे सिम्पल साड्या असतात पण चांगल्या साड्या आहेत, अशा साड्या ठेवणार आहे. डेली वेअरच्या बाहेरच असतात तिकडे, पण ज्या सिम्पल आहेत पण चांगल्या आहेत अशा साड्या ठेवणार इकडे. आणि आमचे बाळ उठलेलं आहे आणि तिला मच्छर चावला आहे ना का ते. अशा डेलिव्हरीच्या साड्या जास्त म्हणजे सिम्पल साड्या जास्त माझ्या यूज करून होत नाहीत, कारण मी घरी तर टी शर्ट पॅन्टच घालते. बाहेर जायचं असेल तर कुर्ती किंवा मग ड्रेस किंवा मग टी शर्ट जीन्स असं सगळं घालायचं असतं, त्यामुळे साड्या ह्या सिम्पल पडूनच राहतात. आणि सणावाराला काय घालायच्या साड्या म्हणलं की डायरेक्टली काठपदरच घालतो आपण किंवा जरा चांगल्या साड्या घालतो, त्यामुळे ह्या सिम्पल साड्या तशाच पडून आहेत. आता तरी थोडंसं म्हणलं रील्स वगैरे बनवावेत साड्यांवरती, त्यामुळे हे यूज करून टाकणार आहेत. आणि मम्मींच्या साड्या तशा डिलिव्हरीच्या बाहेर आहेत, ह्या जरा चांगल्या चांगल्या आहेत त्या इथे ठेवलेल्या आहेत. ब्लाऊज पीस आहेत वर्कचे तसेच पडलेले, ते पण शिवायला टाकायचे. आता कधी मुहूर्त लागतोय काय माहीत नाही. तर एका जणीने मला कमेंट केली होती की तू घरी टी शर्ट पॅन्ट कशी काय घालते, घरचे काय बोलत नाहीत का? तर नाही, त्यांचं काहीच नाही. आता टी शर्ट पॅन्ट घालते, पूर्ण अंग झाकून आहे, त्यामुळं एवढं काही नसतं. जर त्यांची मुलगी असते त्यांची तर त्यांना तर सहज परवानगी दिलीच असते आपल्या घरी हे सगळं घालण्यासाठी, त्यामुळे मी पण घालते. त्यानंतर ना खालचा कप्पे साफ करायला घेतले, जिथे की माझे ड्रेस, जीन्स, टॉप हे सगळं कुर्तीज वगैरे आहेत. आणि ते एवढं खराब झालं होतं ना, कारण रोज शूटला बाहेर जावं लागते आणि काही ना काहीतरी ड्रेस घ्यायचा म्हणलं की तो सापडत नाही आहे, कारण एवढं ड्रेस झालेत ना ते नीट व्यवस्थित ठेवता पण येत नाही आहे, त्यामुळे सगळं विस्कडलं जातं आहे आणि सगळं मिक्स झालं होतं. कुर्ती, जीन्स, टॉप म्हणजे ते भेटतसुद्धा नव्हतं. नंतर लक्षात पण येत नव्हतं की माझ्याकडे काय आहे आणि काय नाही. म्हणलं आज ते सगळं सॉर्ट आउट करूनच टाकूयात. साड्या जर झाल्या, खालचे हे दोन कप्पे काढलेले आहेत बाहेर, ह्या दोन कप्प्यांचा इथं राडा पडला आणि काही कपडे घडी घालून ठेवलेत. मला सगळेच काढावे लागतील ते सगळे, कारण कशात कशात कुर्ती, जीन्स सगळं एकत्र झालेलं आहे, ते जरा वेगवेगळं करायचं आहे मला. थोडं मला ते खूप वेळ लागणार हे करायला, तर सगळं वेगवेगळं करते आणि मग तुम्हाला दाखवते. मला पण आत्ताच कळलं की माझ्याकडे साड्या सोडून एवढे सगळे ड्रेस आहेत, तर ते मी तुम्हाला दाखवते. मग हे सगळे कपाटात होते तेव्हा वाटत नव्हतं की एवढे कपडे असतील, तर बघा किती कपडे आहेत हे. <laughs> हे बघा. आणि हे त्या 2-3 कप्प्यांमध्ये होते. त्यातला एक जो कप्पा आहे ना त्याच्यामध्ये हे सगळं ब्लाऊज आणि जे परकर आहेत माझे ते सगळे जाणार आहेत. आणि हे बाकीचे ड्रेस आहेत, म्हणजे जीन्स, कुर्तीज, ड्रेस, टॉप, हे सगळं तुम्हाला मी दाखवते. तर हे बघा, हे आहेत माझे फंक्शनल ड्रेस, हे सेमी फंक्शनल ड्रेस, हे रोज वापरायचे म्हणजे रेग्युलर ड्रेस, हे कुर्तीज. आणि ह्या ज्या कुर्तीज आहेत त्या खूप दिवसाच्या झाल्या, त्यामुळे आता ह्या मी वापराय काढले, त्यामुळे वेगळा गट्टा ठेवलाय. त्यानंतर इथं आहेत प्लाझो अँड ऑल, ते रेग्युलरचं डेली वेअरचं. इथं टी शर्ट आहेत, इथं शर्ट्स आहेत. इकडे माझे सगळे स्कार्फ ते सगळे. इकडे आहेत बेडशीट आणि उशांचे कवर, हे जॅकेट्स. आणि हे बघा, मला माहीतच नव्हतं माझ्याकडे एवढे जीन्सवरचे टॉप आहेत म्हणून. मला असं वाटतं माझे टॉपच नाही आहेत. एवढा असं ढीग आणि हा ढीग. आणि हे आहे स्कर्ट, दोनच आहेत हे दोन स्कर्ट, त्यातला मी एक यूज पण नाही केला आहे. हे जीन्स एवढ्या तरी पण कमीच वाटतात. आणि हे आत्ता मी अल्टरिंगसाठी दोन टॉप काढले आणि एक जीन्स काढली आहे, नवीनच आहे ते, अजून अल्टर करायचे. आणि हे सगळे वेस्टर्न आहेत, हे सगळे वेस्टर्न. असं भरपूर सारं माझ्याकडे आता कलेक्शन आहे ड्रेसेसचं, तरी पण मला असं वाटतं की नाही, माझ्याकडे कपडेच नाही आहेत. एवढी सगळी कपडे बघून आणि एवढी एवढीशी जागा बघून आता मला टेन्शन आलं होतं की नक्की मी कुठे कपडे ठेवू, कारण एवढी सगळी कपडे आणि मग कशी बसणारच नव्हती आणि नीट व्यवस्थित दिसतील अशी तर बसणारच नव्हती, कारण कपड्याच्या पुढे कपडे ठेवावीच लागणार होती आणि तसंच करावं लागलं. मग जे कपडे मला खूप दिवसातनं लागणार आहेत, म्हणजे फंक्शनल ड्रेस असतात तसेवाले, ते सगळे खाली ठेवले आणि मग त्यावरती जसे जसे लागतील तसे तसे कपडे अनुक्रमे ठेवले. आता कपड्याच्या पुढे कपडे ठेवावी लागली. आणि हे बघा, त्याच्यामुळेच माझे कपडे लवकर विस्कटले जातात. आता मला असं वाटतंय की नवीन कपाट तरी घ्यावं, नाहीतर कपडे खरेदी करायचं तरी कमी करावं. आणि नवीन कपडे घ्यायचे मी थांबवू शकत नाही. आधीच मी खूप दिवसातून एकतर शॉपिंग करते आणि खूप लिमिटेड शॉपिंग करते. अशी माझी दर महिन्याला तर शॉपिंग नसतेच, पण इतकं मन मी हे करते ना की नाही घ्यायचंच नाही. आता कॉर्ड सेट मला इतका दिवस झालं घ्यायचं आहे ना, तरी पण मी मनात नाही का घ्यायचं आहे तरीसुद्धा घेऊ शकत नाही आहे, पैसे असूनसुद्धा का काय माहीत, असं म्हणते की नंतर घेऊ नंतर घेऊ म्हणून. तरी म्हणजे मी खूप माझं मन मारते, मनाला थांबवते जास्त शॉपिंग करण्या वाचून. पहिल्यापासूनच शॉपिंग करायची खूप आवड आहे, पण मी करत नाही, ते मला माहीत नाही मी का करत नाही म्हणून. तर हे बघा, सगळे कपडे व्यवस्थित ठेवलेले, मला समजतच नव्हतं कुठे काय ठेवू. सगळे जीन्स खाली ठेवल्या, टॉप वगैरे जे तिथं थोडेसे ठेवले, वरती थोडेसे ठेवले. आता वेस्टर्न ड्रेसेस मला जास्त लागणार नव्हते, कारण ते कधीतरीच बाहेर गेल्यावरच लागतात, मग ते पण एकदम खाली ठेवले, जेव्हा फिरायला जायचे तेव्हा काढतील. आणि असेही जे वेस्टर्न ड्रेसेस यूज केलेले असतात ना, जे की फिरायला जातानाच घातलेले असतात, मग दरवेळेस तेच घालू शकत नाही, कारण मग मागचे फोटो ना हे फोटो सेम येतात, त्यामुळे ते सुद्धा पडून राहतात.
बघा, फायनली
मला जसं जमेल तसं कपाट मी क्लीन केलेलं आहे, कारण कपाट छोटं आणि कपडे भरपूर जास्त झालेले आहेत. त्यामुळे इथं तर बघा मी कसं ठेवले, म्हणजे इथं तर सगळे ड्रेस ठेवलेत, ह्या ड्रेसच्या मागे ड्रेस आहेत आणि ते ड्रेस आता मी कसे घेणार आहेत मला समजत पण नाहीत, मग माझे ड्रेस आहेत म्हणून लक्षातून जातात. आणि अशा प्रकारे मग असं वाटतं की आपल्याकडे ड्रेस नाही तर मग ड्रेस वाढत जातात.
इथं सगळे जीन्स टॉप ठेवलेत, अर्धे टॉप इकडे ठेवलेत कारण पुरतच नव्हती जागा. इकडे सगळे बेडशीट्स, उशांचे कवर, ब्लाऊज आणि परकर, आणि इकडे सगळे टॉप, हे सगळं व्यवस्थित. ते तरी अर्धाच कप्पा आहे <laughs> पण तो ठेवणार आहे. त्यानंतर ना मी गेले गौरीची शॉपिंग करण्यासाठी. यावेळेस म्हणलं मुखवटे जरा नवीन घ्यावेत म्हणून मला जे मुखवटे आवडले होते ना, मी यूट्यूबला बघितले होते, तुळशीबागेमधला व्हिडिओ होता, तिथे खूप महाग भेटत होते. पण फलटणला चौकशी केली तर मला जसे हवे तसे मुखवटे खूप कमी प्राईजमध्ये भेटत होते. मग म्हणलं फलटणमध्येच घ्यावेत, कारण लास्ट टाईम मी पुण्याला गेलते ना तेव्हा म्हणलं की तेव्हा महाग वाटले. मग मला वाटलं की परत एकदा पुण्याला चक्कर मारूयात आणि दुसऱ्या ठिकाणी चौकशी करूयात, पण तेवढा वेळच नाही भेटला. आणि फलटणला खूप रिजनेबल रेटमध्ये भेटले, मग इथंच घेतले. गौरांसाठी ज्वेलरी ही सगळं मी यावेळेस नवीन घेतलेलं आहे. आणि त्यानंतर ना रात्री परत जायचं होतं आम्हाला बड्डेला. बड्डेला म्हणजे माझी फेवरेट पर्सनपैकी एक पर्सन आहे ती म्हणजे श्रावणी, जिची मी बालमैत्रीण आहे, म्हणजे ती लहान असल्यापासून आम्ही सोबत आहोत. तर तिच्याच बड्डेला जायचं होतं. मग त्याच्या आधी बड्डे गिफ्ट घ्यायला आलो आणि बघा गिफ्ट घ्यायला आले तिथं मला इतक्या छान छान पर्स दिसल्या. मी खरंच शॉपिंगवरती खूप कंट्रोल ठेवते माझ्या, मी अजिबात पैसे घालवत नाही, कधीतरीच पैसे घालवते. मी माझ्यावर पैसे घालवत नाही एक वेळ, पण विकीवरती किंवा इतरांवरती जास्त पैसे घालवते. माझ्या बाबतीत तरी असंच आहे, मला असं वाटतंय. आणि मला भरपूर काय काय घेऊ वाटत होतं, खूप कंट्रोल केला. असं वाटत होतं त्या आद्याला घेऊ, पण विकी म्हणायचं, विकीमुळे मी घेतलं नाही आहे खरं तर, कारण नाही तर माझे खूप पैसे गेले असते. त्यानंतर गिफ्ट वगैरे घेतलं आणि बड्डेला गेलो. आद्या मला वाटलं की बड्डे जरा एन्जॉय करेल, कारण तिला घरात बसून खूप बोर होतं. मला वाटलं बड्डेला नेल्यानंतर ती खेळेल वगैरे, पण ती तर एकटी एकटीच बसत होती, अजिबात केकसुद्धा खाल्ला नाही तिनं, काहीच खाल्लं नाही. हे बघा फक्त एक चॉकलेट <laughs> मेलोडीचं एका कोपऱ्यात बसून खात होते, तेवढंच तिनं हे केलं. आणि दुसऱ्या दिवशी मी काढली होती ही सगळी भांडी घासायला. ॲक्च्युली ही भांडी सगळी 15-20 दिवसापूर्वीच घासली होती, पण काय होतं डब्यांना सारखे हात लागतात, पिठाच्या डब्यांना किंवा साखरेच्या, तांदळाच्या, त्यामुळे ते डबेवरती असे हात दिसत होते. मग म्हटलं सण आलाय तर एकदा घासूनच काढूयात. असंही मी 1.5 महिन्यातनं का होईना हे डबे घासतच असते, कारण किराणा वगैरे भरायचा असतो, त्यामुळे इतके डबे होते सगळे पटापट घासून घेतले. लिक्विडचं पाणी केलं विम लिक्विडचं आणि त्यानेच घासून घेतले. जास्त खराब नव्हते झाले, थोडेसे फक्त हात लागले होते, मग फटाफट ते घासून घेतले. भांडी सगळी घरातली घासली की घर कसं एकदम चकचकीत दिसायला सुरुवात होतं, सगळं चमकतं सगळे डबे वगैरे. म्हणजे थोड्याच दिवसात हात वगैरे लागून खराब होऊन जातात. किंवा ना असे खिडक्या सगळ्या आमच्या घराच्या बंद असतात, कवा तरी उघडे असतात, तरीसुद्धा ना कुठून डब्यांवरती घाण येते ते समजत नाही आणि घाण होतात सगळे. तर यावेळेस काय केले, बरण्यामधलं सामान अजिबात मी काढलं नाही आहे, कारण आता थोडेसेच दिवस झाले बरण्या वगैरे घासून, त्यामुळे त्यातलं काहीच काढलं नाही. एकदम झाकण पॅक लावलं आणि ते वरूनच धुवून घेतलं. आणि काही डबे आम्ही वापरत नव्हते आमच्या, मग ते सगळे डबे ना डब्यात डबे घालून ठेवून दिले होते. मग तरीसुद्धा जो वरचा डबा होता त्याच्यामध्ये सगळे डबे भरले होते, असे डबे खराब झाले होते, धूळ बसली होती, मग फक्त तेच डबे घासून काढले. आणि जे पितळाचे वगैरे भांडी होती थोडीफार आता देवाला लागणारच होती, म्हणलं आत्ता घासून पण लगेचच ते 2 दिवसात काळी पडतात, तेव्हा जेव्हा लागणार तेव्हाच घासून काढावी. मग फक्त आता स्टीलची घासून काढली व्यवस्थित.
आणि जे मसाल्याचे डबे वगैरे होते जरा तेलकट झाले त्याला जरा घासणीने जास्त घासलं आणि जे नव्हते एवढे खराब झाले त्याला वरूनच घासलं. आणि जसं जसं माझं घासून होत होतं तसं तसं मी वाळायला ना किचनमध्ये एक चटई टाकली होती. आता आमचा किचन भला मोठा आहे, एकदा नक्कीच मी लवकरच आमचं होम टूर देईल. तर किचनमध्ये अशी चटई टाकली होती, वरती फॅन लावला होता, कारण आता बाहेर टाकायला पण जागा नव्हती आणि बाहेर कसं धूळ वगैरे बसू शकते रोडवरची येऊन, त्यामुळे म्हटलं किचनवरतीच वाळायला टाकूयात. मग किचनमध्ये अशी चटई टाकली, वर फॅन लावला आणि जसं जसं माझं घासून होत होतं, आधी टोपण घासले, नंतर न तांबे ग्लास, जसं जसं घासून होत होतं तसं तसं मी पालथं घालायला खाली येत होते. आणि ते वाळलं की मग नंतर ना सुक्या फडक्याने मग आजीनंच पुसून घेतलं, म्हणजे आजी सासूंना. आता एक जणांची कमेंट आली होती की नक्की त्या आजी माझ्या मम्मींच्या म्हणजे माझ्या सासूबाईंच्या आई आहेत का सासूबाई आहेत, तर त्या माझ्या आजी सासू आहेत. तर अशा प्रकारे छान असे सगळे डबे घासून काढलेले आहेत. थोडंसं सुकल्यानंतर ना मग त्याला सुक्या फडक्याने परत पुसून घेणार आहे. तरी अजून स्टाईल वगैरे घासायचे राहिलेले आहेत किचनच्या, ते आपण लवकर घासून घेईल. ते सगळं सुकेपर्यंत मी कडाप्याचं कपाट म्हणलं पुसून घ्यावं. आता ते जास्त घाण झालेलं नाही आहे, कारण कडाप्याच्या कपाटावरती सुद्धा मी असे पेपर हंतरते जेणेकरून ते जास्त खराब होत नाहीत. कडाप्याचं कपाटसुद्धा आधी ओल्या फडक्याने छान पुसून घेतलं, त्यानंतर न सुक्या फडक्याने पुसून घेतलं. त्याच्या आधी पण याच्यावरती झाडू मारला होता जेणेकरून धूळ सगळी व्यवस्थित निघून जावी. आणि आता श्रावण संपला, 2च दिवस खायला होते, त्यात मटणाचा पण बेत आजच होता बरोबर. मग सोबतच मग मी इकडे सगळा मसाला एकत्रच भाजायला घेतला. चिकन मटण आणलं होतं, त्याला सगळं हळद मीठ लावून ठेवलं. आता सगळं माझ्या आज खूप धावपळ झाली, कारण एकाच दिवशी सगळं झालं. मटणाचा बेत, त्यानंतर सगळी भांडी वगैरे घासायला काढली होती. म्हणजे लक्षातच आलं नाही आज मटणाचा बेत असणार आहे, कारण मी खात नाही त्यामुळे मटणाची आठवण मला होतच नाही. त्यानंतर सगळा स्वयंपाक करून घेतला, आवरून घेतला, पातळ मटण, सुक्कं चिकन आणि इकडे भाकरी करायला घेणार. तेवढ्यात मला आठवलं, अरे मी तुम्हाला दाखवलंच नाही काय. आणि मग सगळ्यांनी छान असं मटणावरती बेत मारला, ताव मारला बेतावरती. <laughs> तर आणि माझ्यासाठी मी बनवलं होतं छान अशी जाळीदार बेसनाची पोळी, भाकरी आणि दही. तर मी तुम्हाला दाखवायचंच विसरले की मी कशी मांडलं आहे सगळं. आता हे छान असं मांडून घेतलेलं आहे, अजून किराणा भरायचा आहे. तर आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. खरंच तुमच्या कमेंट खूप छान छान येत आहेत, तर मला खरंच खूप आवडत आहेत वाचायला, त्यामुळे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ नक्की लाईक करा.